हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीत सत्तेचाळीस टक्क्यांची वाढ. गेल्या दशकभरात ही निर्यात कैक पटींनी वाढल्याची केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची माहिती. राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी विधेयकाला संमती देण्यासाठीची कालमर्यादा न्यायालयानं निश्चित करणं संविधानाच्या विरोधात असल्याचं केंद्र सरकारनं मांडलं मत. अमेरिका आणि रशियाच्या अध्यक्षांमधल्या चर्चेचं भारताकडून स्वागत. भारताच्या शांततेच्या भूमिकेला अनुसरूनच ही बैठक झाल्याची परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची दक्षिण कोरियाचे परराष्ट्र मंत्री चो ह्यून यांच्याशी नवी दिल्लीत व्यापार, उत्पादन क्षेत्र, सागरी क्षेत्र यावर द्विपक्षीय चर्चा. मुंबईसह राज्यभरात दहीहंडीचा उत्साह. अनेक गोविंदा मंडळांनी देखाव्यातून दिली ऑपरेशन सिंदूरच्या वीरांना मानवंदना. महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाची दहीहंडी महायुतीच फोडणार. हंडीतलं लोणी जनकल्याणासाठीच होणार खर्च. दहीहंडी उत्सवात मुख्यमंत्र्यांचा टोला. आगामी महानगरपालिका निवडणुका महायुती म्हणून एकत्रच लढवणार, कोल्हापूर इथे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची माहिती. आणि राज्यात आज मराठवाडा, कोकणात जोरदार पाऊस. एकवीस ऑगस्टपर्यंत राज्याला अतिवृष्टीचा इशारा. मुंबई, ठाण्यात उद्या सकाळपर्यंत रेड अलर्ट. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. वित्तीय वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीत सत्तेचाळीस टक्क्यांहून जास्त वाढ झाली आहे. गेल्या दशकभरात राबवलेल्या मेक इन इंडिया अभियानाचं हे यश आहे. दोन हजार चौदा पंधरापासून दहा वर्षांच्या काळात देशाचं इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन एकतीस अब्ज डॉलर्सवरून एकशे तेहतीस अब्ज डॉलरवर गेलं आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी आज समाज माध्यमावर ही माहिती दिली. भारताला उत्पादनात आत्मनिर्भर बनवण्यासाठी केंद्र सरकारनं विविध पावलं उचलली आहेत. मोबाईल फोन आयात करणाऱ्या देशापासून ते जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोबाईल फोन उत्पादक हा प्रवास देशानं केला आहे, याकडे गोयल यांनी लक्ष वेधलं. इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रानं देशात मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी निर्माण केल्या आहेत आणि आपल्या निर्यातीला बळ दिलं आहे, असंही गोयल यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
एखाद्या विधेयकाला विधानसभेनं मंजुरी दिल्यानंतर त्याला राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी अधिसंमती देण्यासाठीची कालमर्यादा सर्वोच्च न्यायालयानं निश्चित करणं हे संविधानाच्या विरुद्ध असल्याचं मत सरकारतर्फे महाधिवक्ता तुषार मेहता यांनी व्यक्त केलं आहे. या प्रकरणी न्यायालयानं सरकारला त्यांचं म्हणणं मांडायला सांगितलं होतं. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकशे बेचाळीस अन्वये सर्वोच्च न्यायालय देखील संवैधानिक तरतुदींना बांधील आहे. तसंच अनुच्छेद दोनशे किंवा दोनशे एक यामधील तरतुदी अशा विधेयकांना संमती देण्यासाठीची कोणतीही कालमर्यादा निश्चित करत नाहीत. उलट न्यायालयानं अशी कालमर्यादा आखून देणं हे संविधानाच्या विरुद्ध असल्याचं मेहता यांनी सांगितलं. तामिळनाडू राज्य सरकार आणि राज्यपाल यांच्यामधल्या तणावाच्या खटल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना विधेयकांना संमती देण्याबद्दलची कालमर्यादा घालून दिली होती. त्यावर अशी कालमर्यादा घालणं संविधानाच्या तरतुदींना धरून आहे का याबाबतचं स्पष्टीकरण राष्ट्रपती कार्यालयानं मागवलं होतं. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं न्यायाधीशांची समिती स्थापन करून पुन्हा सुनावणी सुरू केली. न्यायालयानं केंद्र सरकारला यावर मत व्यक्त करायला सांगितलं. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात झालेल्या बैठकीचं भारतानं स्वागत केलंय. जगात शांतता निर्माण करण्यासाठी अमेरिका आणि रशियाच्या राष्ट्रप्रमुखांनी चर्चा करणं प्रशंसनीय आहे असं परराष्ट्र मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलंय. बैठकीतल्या प्रगतीचं कौतुक करत संवाद आणि मुत्सद्देगिरीतून मार्ग निघू शकतो अशी अपेक्षा भारतानं व्यक्त केली आहे. भारताच्या शांतताविषयक धोरणांना अनुसरूनच ही बैठक झाल्याचंही या निवेदनामध्ये म्हटलं आहे. रशिया आणि अमेरिकेच्या अध्यक्षांदरम्यान झालेल्या बैठकीत रशिया युक्रेन युद्धविरामावर ठोस सहमती झाली नाही. मात्र उभय नेत्यांनी प्राथमिक पातळीवर सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगितलं. या बैठकीनंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. दीड तासाच्या या संवादात त्यांनी पुतीन यांच्याशी झालेल्या चर्चेची सविस्तर माहिती दिली असं झेलेन्स्की यांनी सांगितलंय. जगात शांतता निर्माण करण्यासाठीच्या सर्व प्रयत्नांना युक्रेनचा पाठिंबाच असेल असं त्यांनी म्हटलंय. येत्या सोमवारी आपण वॉशिंग्टन इथे ट्रम्प यांची प्रत्यक्ष भेट घेणार असल्याचंही झेलेन्स्की यांनी सांगितलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज नवी दिल्लीत दक्षिण कोरियाचे परराष्ट्रमंत्री चो ह्यून यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. दोन्ही नेत्यांमध्ये यावेळी व्यापार, उत्पादन क्षेत्र, सागरी क्षेत्र आणि परस्पर जनसंपर्क या विषयांवर चर्चा झाली अशी माहिती जयशंकर यांनी दिली आहे. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये उदयोन्मुख क्षेत्रातल्या संधी शोधण्याबद्दलही चर्चा झाली. यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, सेमीकंडक्टर्स, स्वच्छ ऊर्जा आणि संरक्षण अशा क्षेत्रांचा समावेश होता. हिंद प्रशांत क्षेत्र आणि सध्याच्या जागतिक घडामोडींवरही यावेळी चर्चा झाली. दोन्ही देशांमधल्या राजनैतिक भागीदारीला यंदा दहा वर्ष पूर्ण होत आहेत.
चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी येत्या सोमवारपासून भारताच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर येत आहेत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या निमंत्रणावरून ते भारतात येणार आहेत. या भेटीदरम्यान वांग यी भारत चीन प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरच्या प्रश्नांवर डोवाल यांच्याशी चर्चा करतील. त्याशिवाय परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांच्याशीही त्यांची द्विपक्षीय बैठक होणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
चार पाच दिवसापासून खूप ताप आहे.
हं.
डोकं, शरीराचे सांधे आणि डोळ्याच्या आतही दुखतंय.
हं. अंगावर लाल डाग पण आहेत. ही डेंग्यूची लक्षणं आहेत.
डेंगू?
घाबरू नका, डेंग्यू एक साधारण व्हायरल ताप आहे. योग्य इलाज आणि तरल पदार्थ घेऊन घरीच ठीक होऊन जातो. बरेच कमी वेळा ताप उतरल्यावर पण रक्तस्राव किंवा बीपी कमी झाल्यामुळे इस्पितळात भरती होण्याची गरज पडते. डेंग्यूची लक्षणे दिसताच डॉक्टरना भेटा, रक्त तपासा व डेंग्यूपासून बचाव करा.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून भाषण करताना वस्तू आणि सेवा करामध्ये सुधारणा करण्याचं सुतोवाच केलं होतं. त्यानुसार केंद्र सरकारनं नवीन प्रस्ताव तयार केला असून सर्व वस्तू आणि सेवांवर केवळ पाच आणि अठरा टक्के असे दोन प्रकारचेच कर प्रस्तावित केले आहेत. नव्या सुधारणेनुसार बारा आणि अठ्ठावीस टक्के ही कररचना रद्द करण्यात येणार आहे. नवीन प्रस्तावित कररचनेमुळे दैनंदिन गरजांच्या वस्तूंवरील कर कमी होण्याची शक्यता आहे. दुबईत आजपासून तीन दिवस मराठी उद्योजकांची जागतिक परिषद सुरू झाली असून भारताचे दुबईतले वाणिज्य दूत सतीश कुमार स्वान यांच्या हस्ते आज या परिषदेचं उद्घाटन झालं. मराठी उद्योजकांना जगभरात व्यवसायाची दारं खुली व्हावीत यासाठी परस्पर सहकार्याच्या हेतूनं हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनाला ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर, उद्योजक प्रतापराव पवार, लेखक संदीप वासलेकर असे मान्यवर उपस्थित आहेत. गर्जे मराठी या महाराष्ट्र आर्थिक विकास परिषदेनं या परिषदेचं आयोजन केलं आहे. देशभरात श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी झाली. सर्व कृष्ण मंदिरांमध्ये कृष्ण जन्म सोहळ्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. मंदिरांमध्ये आकर्षक रोषणाई आणि रंगीबेरंगी फुलांची सजावट करण्यात आली होती. घराघरांमध्ये कृष्ण जन्मोत्सवाचा सोहळा करण्यात आला. मुंबईत जुहू, नवी मुंबईत खारघर इथल्या इस्कॉन मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी मंदिर परिसर फुलून गेले होते.
मुंबई, ठाण्यासह राज्यभरात आज दहीहंडीचा उत्साह आहे. ठिकठिकाणी मोठमोठ्या बक्षिसांच्या हंड्यांचं आयोजन करण्यात आलंय. गोविंदाच्या गाण्यांवर ठेका धरत मुंबईत दादर, ठाणेसह अनेक ठिकाणी दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकांनी हजेरी लावली आहे. मोठ्या हंड्या फोडण्यासाठी गोविंदा पथकांमध्ये चुरस आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक नेते मंडळी विविध ठिकाणच्या दहीहंडी महोत्सवांमध्ये सहभागी होत आहेत. मुख्यमंत्री दुपारी जांभोरी मैदानावरच्या वरळीच्या दहीहंडीला उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी घाटकोपर इथल्या आमदार राम कदम यांच्या दहीहंडीलाही भेट दिली. यंदाच्या दहीहंडी उत्सवात ऑपरेशन सिंदूरचे देखावे करून सैनिकांच्या शौर्याला मानवंदना दिली आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. महापालिकेच्या विजयाची हंडी आम्हीच फोडू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
असं आहे, त्याच्या विजयाची हंडी तर आम्ही फोडूच, पण ज्यांनी महानगरपालिका लुटली त्यांच्या पापाची हंडी देखील फोडू आणि आम्ही जी हंडी लावू त्यातलं लोणी हे जनसामान्यांना मिळेल, ते कोणाच्या घरात जाणार नाही हा प्रयत्न करू.
मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात टेंभी नाका इथे आयोजित दहीहंडी उत्सवातही सहभाग घेतला. महापालिका निवडणुकीत विजयाची हंडी महायुतीच फोडेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला.
आता देखील दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम त्याच वेगाने सुरू आहे आणि याची पोचपावती येणाऱ्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकांमध्ये देखील महायुतीच हंडी फोडेल.
भिवंडी इथल्या कपिल पाटील यांच्या दहीहंडीलाही मुख्यमंत्री उपस्थित होते. इथे नऊ थरांचा मानवी मनोरा तयार करून गोविंदा दहीहंडी फोडणार आहेत. वनमंत्री गणेश नाईकही यावेळी उपस्थित होते. ठाण्यातल्या रवींद्र पाठक यांच्या संकल्प दहीहंडीलाही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित होते. जोरदार पावसात यावेळी गोविंदांनी उंच उंच मनोरे रचले. त्यानंतर मागाठाणे इथेही मुख्यमंत्र्यांनी उपस्थिती लावली. मुंबईत पियुष गोयल यांनीही उत्तर मुंबईतल्या दहीहंडी उत्सवात सहभाग घेतला. दहीहंडी फोडणाऱ्या युवती मंडळाला त्यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं.
बुलडाणा जिल्ह्यात चिखली इथे आज दहीहंडी उत्सव साजरा झाला. या उत्सवाला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे उपस्थित होत्या. चिखलीच्या भाजपा आमदार श्वेता महाले यांनी आयोजित केलेली ही विदर्भातली सगळ्यात मोठी दहीहंडी असते. सिने अभिनेत्री देखील यावेळी उपस्थित होत्या. दहीहंडी फोडताना संध्याकाळी सहा वाजेपर्यंत झालेल्या अपघातांमध्ये पंचाहत्तर गोविंदा जखमी झालेत, पैकी दोन जण गंभीर जखमी आहेत. या दोघांसह बत्तीस जणांवर शासकीय आणि महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. त्रेचाळीस जणांना उपचारांनंतर घरी पाठवण्यात आलं आहे. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची आज पुण्यतिथी आहे. यानिमित्त दिल्लीतल्या त्यांचं समाधीस्थळ असलेल्या सदैव अटल स्मृतीस्थळावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह अनेक ज्येष्ठ मंत्री आणि भाजपाचे नेते यांनी अटलजींना आदरांजली वाहिली. यावेळी सद्भावना सभेचंही आयोजन करण्यात आलं. विविध भक्तिगीतं गाऊन अटलजींना आदरांजली वाहण्यात आली. अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबई शहर आणि उपनगरात काल रात्री सुरू झालेला पाऊस आजही कायम आहे. पावसाचा जोर मात्र ओसरला आहे. येत्या चोवीस तासात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आवश्यकता नसल्यास घराबाहेर न पडण्याचं आवाहन मुंबई महानगरपालिकेनं केलं आहे. दरम्यान विक्रोळी पश्चिम भागात जनकल्याण सोसायटी इथे भूस्खलन होऊन दोन जणांचा मृत्यू झाला तर दोन जण जखमी झाले. ठाणे आणि नवी मुंबईमध्येही पावसाच्या सरी बरसत आहेत. ठाणे, मीरा भाईंदर आणि भिवंडी महानगरपालिकेच्या हद्दीत पाणीपुरवठा करणारा बारवी तलाव भरून वाहू लागला आहे. राज्यात सोळा ते एकवीस ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टीसह वादळी वाऱ्याची शक्यता भारतीय हवामान विभागाच्या मुंबई प्रादेशिक केंद्रानं वर्तवली आहे. राज्यात विदर्भ, मराठवाडा, कोकणातील विविध जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी कालपासून जोरदार पाऊस होत आहे. सोळा ते वीस ऑगस्ट दरम्यान ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगानं वारे वाहतील आणि समुद्र खवळलेला राहील. त्यामुळे कोकण किनारपट्टीवरील मच्छीमारांनी समुद्रात जाणं टाळावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. रायगड जिल्ह्यातील अंबा नदीनं धोका पातळी तसंच कुंडलिका नदी आणि रत्नागिरी जिल्ह्यातील जगबुडी आणि कोदवली नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. जिल्हा प्रशासनानं नागरिकांना सावधगिरीचा इशारा दिला आहे. सावधानता बाळगण्याबाबत नागरिकांना सचेत ॲपमार्फत अलर्ट संदेश पाठवले जात आहेत. आपत्तीच्या अनुषंगानं प्रशासनातर्फे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल यांना सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच अठरा ऑगस्टपासून कोल्हापुरात सुरू होत आहे. गेले अनेक वर्ष कोल्हापूरकरांनी मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत खंडपीठासाठी लढा दिला. हा लढा यशस्वी झाल्याबद्दल उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी समाधान व्यक्त केलं. Ajit Pawar आज कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांच्या दौऱ्यावर असून कोल्हापूर विमानतळावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कोल्हापूर खंडपीठाच्या माध्यमातून न्यायदानाचं विकेंद्रीकरण होत असून त्याचा लाभ कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांना होणार आहे. इथल्या पक्षकारांना न्याय मिळणं सुलभ होईल असं Ajit Pawar म्हणाले. पक्षाचा विस्तार करणं गरजेचं असतं म्हणून आपण राज्यात दौरे करत असल्याचं उपमुख्यमंत्री म्हणाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना तसंच भाजपा आपापल्या परीनं प्रयत्न करतायत, याचा अर्थ आमच्यामध्ये विसंवाद आहे असा होत नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणूनच लढवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. कोल्हापूरची विकास कामं मार्गी लावण्यासाठी पंचवीस ऑगस्ट रोजी आढावा बैठक बोलावली आहे असंही Ajit Pawar यावेळी म्हणाले. सांगली जिल्ह्यात इस्लामपुरात प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील विधी महाविद्यालय तसंच श्रीमती सरोज नारायण पाटील मानसशास्त्र संशोधन केंद्राचं उद्घाटन आणि प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील बहुउद्देशीय सभागृहाचं भूमिपूजन Ajit Pawar यांच्या हस्ते झालं. सांगली जिल्ह्यातल्या विविध विकास कामांचा आढावा उपमुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात एका बैठकीत घेतला. त्यामध्ये म्हैसाळ उपसा सिंचन योजना, शक्तिपीठ महामार्ग, ड्रायफ्रूट आणि एम I D C संदर्भात तसंच केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या सुरू असलेल्या विविध विकास योजनांवर चर्चा झाली. चिमूर क्रांती दिनानिमित्त राज्याचे आदिवासी विकास मंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीद स्मारकाला अभिवादन केलं. चिमूर हे गाव सोळा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी देशात सर्वात आधी ब्रिटिशांच्या गुलामीतून मुक्त झालं होतं. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी महात्मा गांधीजींनी भारत छोडो आंदोलनाचा बिगुल फुंकल्यानंतर केवळ एका आठवड्यात सोळा ऑगस्ट रोजी चिमूर इथे स्वातंत्र्याची पहिली ठिणगी पडली. चिमूर हे गाव देशातील स्वतंत्र होणारं पहिलं गाव ठरलं. भारत छोडो आंदोलनातून प्रेरणा घेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ही क्रांती घडवून आणली होती.
चिमूरच्या लोकांनी इंग्रज फौजदार आणि काही शिपायांना बंदिस्त करून ही भूमी तीन दिवस स्वतंत्र ठेवली. यानंतर चिमूरमध्ये मोठा रक्तपात झाला. सोळा वर्षीय बालाजी रायपूरकर या तरुणानं छातीवर गोळ्या झेलून बलिदान दिलं. या धाडसी लढ्याचं महत्त्व इतकं होतं की बर्लिन इथून नेताजी सुभाषचंद्र बोस यांनीही रेडिओद्वारे चिमूर स्वतंत्र झालं अशी घोषणा केली होती. पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी स्वातंत्र्य सैनिकांचाही त्यांच्या घरी जाऊन यानिमित्त सन्मान केला. राज्यभरातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
सुपरहिट हिंदी चित्रपट शोलेच्या प्रदर्शनाला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त टपाल विभागाच्या महाराष्ट्र कार्यालयानं या सिनेमाचं विशेष कॅन्सलेशन पोस्टकार्ड आणि प्रेझेंटेशन पॅक प्रकाशित केलं. मुंबईतल्या मुख्य टपाल कार्यालयात झालेल्या या सोहळ्याला शोलेचे दिग्दर्शक रमेश सिप्पी आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. पोस्ट मास्टर जनरल अमिताभ सिंग यांनी या स्मृतिचिन्हांचं अनावरण केलं. या कार्यक्रमाला शोले सिनेमाचे चाहते देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात पद्म पुरस्कार प्राप्त मान्यवरांवर आधारित विशेष भाग पाहायला विसरू नका. रविवार सतरा ऑगस्ट रोजी म्हणजे उद्या दुपारी चार वाजता.
देशाचा सन्मान पद्म पुरस्कार हा सन्मानप्राप्त मान्यवरांवर आधारित विशेष कार्यक्रम पाहायला विसरू नका आपल्या गुड न्यूज महाराष्ट्रमध्ये रविवार सतरा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता आणि पुनःप्रसारण रात्री साडेदहा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जेरुसलेम इथे सुरू असलेल्या ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या अंकिता ध्यानीनं महिलांच्या दोन हजार मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत राष्ट्रीय विक्रम मोडत सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. तेवीस वर्षांच्या अंकितानं सहा मिनिटं तेरा पूर्णांक ब्याण्णव सेकंदांची वेळ नोंदवत राष्ट्रीय विक्रमाला मागे टाकलं. या विजयामुळे टोकियो इथे होणाऱ्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेच्या तीन हजार मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत पात्रता मिळवण्याच्या तिच्या संधी वाढल्या आहेत. जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात चासोटी गावात झालेल्या ढगफुटीमुळे आलेल्या पुराचा जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी आज आढावा घेतला. इथे अद्याप मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. सर्व पीडितांपर्यंत त्वरित मदत पोहोचवण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. या दुर्घटनेत ज्यांची घरं वाहून गेली त्यांना नवी घरं बांधून दिली जातील असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. त्याआधी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमार अब्दुल्ला यांनी मृतांच्या कुटुंबियांना दोन लाख तर गंभीर जखमींना एक लाख रुपयांची मदत जाहीर केली. या दुर्घटनेत बळी गेलेल्यांची संख्या साठवर पोहोचली आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं आज पुण्यात निधन झालं. अनेक चित्रपट, नाटक आणि मालिकांमधून त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली होती. विशेषतः समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांची त्यांनी केलेली भूमिका अत्यंत गाजली होती. याशिवाय गुरु, ढोलकी, सांज पर्व, पाऊलवाट अशा चित्रपटांमधून त्यांनी विविध भूमिका केल्या. मिसेस आमदार सौभाग्यवती या नाटकामधूनही त्यांनी भूमिका केली होती. अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्या त्या आई होत्या. त्यांच्या पार्थिवावर उद्या वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होणार आहेत. पाहूया तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल सव्वीस, किमान चोवीस, नागपूर तेहतीस चोवीस, पुणे सत्तावीस बावीस, छत्रपती संभाजीनगर देखील सत्तावीस बावीस, नाशिक अठ्ठावीस एकवीस, कोल्हापूर सव्वीस बावीस, रत्नागिरी एकोणतीस सव्वीस, सोलापूर अठ्ठावीस तेवीस आणि अमरावती कमाल अठ्ठावीस किमान तेवीस अंश सेल्सिअस. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनेलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा.
प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आलंय एक विश्वासार्ह व्यासपीठ, पी बी शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथे उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि शंभर टक्के मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेक डाऊनची आता चिंता नाही. तब्बल पन्नास प्रकारातला आशय आणि तेरा भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या पी बी शब्दाचा आधार. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीत सत्तेचाळीस टक्क्यांची वाढ. गेल्या दशकभरात ही निर्यात कैक पटींनी वाढल्याची केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची माहिती. राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी विधेयकाला संमती देण्यासाठीची कालमर्यादा न्यायालयानं निश्चित करणं संविधानाच्या विरोधात असल्याचं केंद्र सरकारनं मांडलं मत. अमेरिका आणि रशियाच्या अध्यक्षांमधल्या चर्चेचं भारताकडून स्वागत. भारताच्या शांततेच्या भूमिकेला अनुसरूनच ही बैठक झाल्याची परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची दक्षिण कोरियाचे परराष्ट्रमंत्री चो ह्यून यांच्याशी नवी दिल्लीत व्यापार, उत्पादन क्षेत्र, सागरी क्षेत्र यावर द्विपक्षीय चर्चा. मुंबईसह राज्यात दहीहंडीचा उत्साह. अनेक गोविंदा मंडळांनी देखाव्यातून दिली ऑपरेशन सिंदूरच्या वीरांना मानवंदना. महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाची दहीहंडी महायुतीच फोडणार. हंडीतलं लोणी जनकल्याणासाठीच होणार खर्च. दहीहंडी उत्सवात मुख्यमंत्र्यांचा टोला. आगामी महानगरपालिका निवडणुका महायुती म्हणून एकत्रच लढवणार, कोल्हापूर इथे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली माहिती. आणि राज्यात आज मराठवाडा, कोकणात जोरदार पाऊस. एकवीस ऑगस्टपर्यंत राज्याला अतिवृष्टीचा इशारा. मुंबई ठाण्यात उद्या सकाळपर्यंत रेड अलर्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.